नमस्कार. संस्कृती फाउंडेशन लांजा रत्नागिरी आयोजित नवरात्री विशेष उपक्रम, 9 दिवस 9 विषय 9 वक्ते या विशेष उपक्रमात आज सहाव्या दिवशी म्हणजे सहाव्या माळेच्या दिवशी आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. मंडळी, आजपर्यंतच्या तुम्ही वक्त्यांना ऐकला असाल आणि वेगवेगळे विषय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. तुम्ही त्या सर्व विषयांना निश्चितपणे चांगल्या पद्धतीने दाद दिला आणि म्हणूनच आणखीन एका वेगळ्या विषयाला आपण या सहाव्या दिवशी हात घालत आहोत. आजचा विषय आहे कोकणचे खेळे म्हणजेच नमन. रत्नागिरी जिल्हा, रायगड जिल्हा, मुंबई या सर्वच ठिकाणी ही कोकणची कला प्रसिद्ध आहे. त्यांना मानणारे, ती कला जोपासणारे अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. शिमगा असो किंवा इतर कोणताही सार्वजनिक कार्यक्रम असो, अशा वेळेला वाडीवाडीत नमन होतच. हे गेले कित्येक वर्ष पिढ्यानपिढ्या ही कला एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे येते आहे, ते आलेली आहे. म्हणूनच आपला आजचा विषय आहे कोकणचे खेळे नमन. आणि या संदर्भात बोलणार आहे ज्यांनी नमन कलेला वाहून घेतलं असे श्री गंगाराम हरमले. त्याचबरोबर पूर्वतयारी म्हणून काही भाग याच्यामध्ये दाखवणार आहेत ते दिग्दर्शक प्रवीण कळंबटे आणि त्यांचं नमन मंडळ आहे वाघजाई कलामंच नमन मंडळ, झरेवाडी, तालुका जिल्हा रत्नागिरी. या दोन्ही व्यक्तीकडून आणि मंडळाकडून आपण नमन या कलेविषयी जाणून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आजचा विषय आहे संस्कृती फाउंडेशन लांजा रत्नागिरी आयोजित नवरात्री विषय, 9 दिवस 9 वक्ते 9 विषय आणि म्हणूनच आजचा विषय आहे कोकणचे खेळे म्हणजेच नमन.
नमस्कार. माझं नाव गंगाराम सखाराम हरमले, मुक्काम देवदे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. माझ्या नमन मंडळाचं नाव नवलादेवी नमन मंडळ, हरमलेवाडी, तालुका लांजा. सर्व मंडळींना नमस्कार करतो. या विश्वाचे आराध्य दैवत गणेश याला वंदन करून माझ्या गावचे आराध्य देवता नवलादेवी हिलाही वंदन करतो आणि माझे कुलदैवत भैरी भवानी माता हिलाही वंदन करतो आणि मी सुरुवात करतो. या पारंपरिक लोककलेची सुरुवात या कोकणामध्ये सादरीकरण करताना अनेक कलाकारांनी झोकून घेतलं. लोकही अनेक आवडीनं ही लोककला पाहत आहेत, आजही पाहत आहेत आणि प्रोत्साहनही देत आहेत. आज प्रथम नमन दाखवताना हे लोककलाकार प्रथम खेळे उभे राहतात आणि सर्व देवतांची आराधना करतात. त्यानंतर नमन संपल्यानंतर गणाची आराधना होते. गण दाखवला जातो, तो वगनाट्य पद्धतीनेही दाखवला जातो. नंतर गवळण आणि इथं त्यानंतर वगनाट्य आणि शेवटी रावण दाखवून आरती म्हणून या नमनाची सांगता होते. खेळे उभे राहिल्यानंतर नमनाची खरी सुरुवात इथेच होते आणि या खेळामध्ये ज्याने आपलं आयुष्य वेचलं आहे तीच मंडळी उभे राहून हे सर्व देवतांची आराधना करत असतात. आराधना करण्याच्या पाठीमागे हेतू एवढाच आहे की सर्व देवतांनी आम्हाला या खेळामध्ये रंग भरावा, आम्हाला साथ द्यावी, हीच आमची या मंडळींची इच्छा असते आणि त्या पद्धतीनं आम्ही आत्तापर्यंत नमन करीत आहोत. आज गेली 60 वर्ष हे नमनाच्या झोकून आम्ही घेतलेलं आहे. तर आमची म्हणणे पद्धतशी, अव पहिले माझे नमान, अव पहिले माझे नमान, कोणाला बोलावे हो कोणाला बोलावे, धरतरे मातेला हो धरतरे मातेला, अव दुसरे माझे नमान, हो दुसरे माझे नमान, चंद्र हो सूर्याला हो चंद्र हो सूर्याला. अशा पद्धतीनं आम्ही सर्व देवतांची 12 नमन पूर्ण होईपर्यंत, 12 देवतांची नावं पूर्ण होईपर्यंत आम्ही नमन असे आमचे खेळे म्हणत असतात आणि ह्यात आमचा रंग भरलेला आम्हाला वाटतो, आम्हालाही आनंद वाटतो. मृदुंगाची साथ आणि टाळाचा गजर यात आम्ही भारावून जातो. असं आमचं ही नमनाची सुरुवात होते.
नमस्कार, मी शाहीर तेजस वसंत गोताड, श्री वाघजाई नवतरुण नमन मंडळ झरेवाडी या नमन मंडळामध्ये गायनाचं काम करतो.
नमस्कार, प्रवीण लक्ष्मण कळंबटे, श्री वाघजाई नवतरुण नमन मंडळ झरेवाडी या नमन मंडळाचा मी दिग्दर्शक म्हणून काम करतो, मेकअपमॅन म्हणून काम करतो.
वाघजाई माते की, जाकादेवी माते की. पहिले नमन वंदितो पहिले नमन. पहिले नमन वंदितो, पहिले नमन. पहिले नमन वंदितो, पहिले नमन वंदितो, चांद हो सूर्याला. चौथे नमन वंदितो, चौथे नमन.
खेळांची म्हणणी पूर्ण झाल्यावर ताबडतोब गणाच्या आराधना या विषयाकडे पहिलं सादरीकरण होतं. प्रथम पहिलं सादरीकरण होतं. प्रथम शंकर, पार्वती आणि गणपती यांना उभं करून त्याच्यापुढे भक्तगण, नमनातील भक्तगण हे देवतांना गणपतीला हार घालून ते आरती ओवाळून त्यांची आराधना करीत असत. हेतू हाच होता की आपण या खेळामध्ये यशस्वी व्हावे ही आमची मनोमन इच्छा होती. म्हणून ही पारंपरिक लोककला तेव्हापासून जपत असलेले लोकांनी आता आमच्यासमोर सादरीकरण केलेलं आहे. आणि आता मात्र वगनाट्य यात गणनाट्यामध्ये दाखवलं जातं. यात वगनाट्य हे पौराणिक असतं, कारण देव आणि राक्षस यांचं पूर्वीपारच भानगड चाललेले होते आणि राक्षस जेव्हा बळावतात तेव्हा त्यांचा नाश कसा करायचा यासाठी सर्व देवता शंकराची आराधना करतात आणि शंकर मार्ग सांगतो की तुम्ही गणेशाची प्रार्थना करा, तुम्हाला या सगळ्यांचा नाश करता येईल. हा त्यात वगनाट्यामध्ये हेतू असतो.
पूजूया मोरेश्वराला, गातो रे मी तुझी लीला, गातो रे मी तुझी लीला, हात जोडून तव चरणाला, वंदू चला गणरायाला.
गणाची आराधना संपल्यानंतर गवळणकडे नमनवाले वळत असतात. गवळण हा लोकांचा अतिशय मनोरंजकाचा कार्यक्रम आहे. कारण आणि यातलं वैशिष्ट्य म्हणजे असं, ह्या गवळणी ज्या असतात हे स्त्री पार्ट नसून पुरुष पार्ट असतात. पुरुषच ते काम करतात, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे. आणि हुबेहूब स्त्रीसारखं काम करत असतात. आता गवळणी सुरुवात ही मथुरीच्या बाजारात जाण्याकडे होते. मथुरीचा बाजार म्हटला की कंसा दरबार.
तर ही गोष्ट बऱ्याच दिवसानंतर कृष्णाच्या लक्षात आलं की जो कंस आहे तो गोकुळाला अतिशय हैराण करतोय. त्या कंसाचा वध केल्याशिवाय, त्या नायनाट केल्याशिवाय पर्याय नाही. त्याला आता एकच मार्ग आहे, ह्या गोकुळच्या गवळण ज्या आहेत त्या मथुरेला त्यांना जाऊ न देता त्या थांबवलं पाहिजे. पण ह्या गवळणीमध्ये ह्या गवळणी ह्या पोरीच असतात ना, तेव्हा म्हातारी जा कोण नसते त्याच्यात. त्या म्हातारी म्हणून एक मावशी असते, ती मावशी येते. ती मावशी त्या मावशी म्हणते, मला कशाला तुम्ही हाक मारलीत, आम्हाला मथुरेची वाट माहिती नाही ना, ती आम्हाला दाखवण्यासाठी तुला हाक मारली. ती मग दाखवते. आणि इकडे कृष्णानं पेंद्या सुदामानं इकडं गवळणं अडवण्यासाठी पाठवलं असतो. यमुनेच्या घाटामध्ये जात असताना कृष्ण पेंद्याला आणि सुदामाला पाठवून त्यांची अडवणूक करत असतो. आणि शेवटी त्याचं गवळणीचा नाईलाज होतो. तेव्हा ते म्हणतात, अरे तुम्ही बाबा आहेत तरी कोण? ते म्हणतात, आम्ही कृष्णाच्या संगतीचे बाळ गोपाळ आहोत. मग तुमचं म्हणणं काय, हे दहीदूध मथुरेला जाता का म्हणा, ते इथं थांबलं पाहिजे. कंस हा दुष्ट आहे, तो आमचा दूध खातोय आणि आमच्याकडे विष ओकतोय, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तेव्हा आपली सुटका झाली पाहिजे. तेव्हा कंसाच्या वधासाठी तुम्ही थांबा की तो कंसा राग येणार, बाजार बंद झाला मग कंसा राग येणार. तर त्याप्रमाणे त्या गवळणी थांबतात. आणि बाजार आज 12 वाजता 10 वाजता भरणारा 12 वाजले तरी गवळणीचा पत्ता नाही. म्हणून कंस चिडतो, तर हे काय, हे कोणी कारस्थान केलं? त्यामुळे त्यांना कळतं की हे कृष्णानेच कारस्थान केलं, हे कारस्थान कृष्णाचंच आहे. तेव्हा या कृष्णाला आपण मारलं पाहिजे असं कंसा मनात विचार येतो. त्यानंतर कृष्णाला बोलवलं जातं मथुरेत. तेव्हा कंस हा अतिशय चवताळलेला असतो. तो म्हणतो, मामा नमस्कार, मला का बोलवलं? मला तेव्हा कंस चिडतो, म्हणतो मला मामा म्हणा तो लाज वाटत नाही, मथुरेचा बाजार बंद केलास माझा. तेव्हा मग लाज कसली, तुम्ही माझी भावंडे जेव्हा 7 शिळेवर घराघरा फिरून आपटली आणि त्यांना मारलं तेव्हा तुमची नीती कुठे गेली होती? म्हणून तुमच्याच वधासाठी मी आता हजर झालो आहे. तुमच्यात हिंमत असेल तर तयारी करा. आणि या ठिकाणी युद्ध लागतं आणि कृष्ण त्या कंसाला ठार मारतो. इथं गवळणीचा भाग संपतो.
साऱ्या मिळून जाऊन कुणी करूया शृंगार थाट, साऱ्या मिळून जाऊन कुणी करूया शृंगार थाट, होता मथुरेचा अवघड
नमनातला महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे लढाई. आता ही लढाई जे प्रेक्षक वर्ग असतो त्यांनाही अतिशय आवडते आणि टाळ्यांनी साथ देतात. कारण लढाई बघण्यामागे, दोघांचा संघर्ष बघण्यामध्ये त्यांना एक प्रकारची मजा वाटत असते, तो आनंद त्यांना मिळतो. आणि या लढाईमध्ये आता कंस आणि कृष्ण लढाई बघताना कृष्ण लहानसा आणि कंस धांग दप्पड धिप्पाड माणूस, डोंगरा एवढा माणूस तो, तर यांची लढाई बघताना लोकांना अतिशय आनंद वाटायचा की हा लहान कृष्ण कसा त्याला मारतो. अशा पद्धतीने लढाईचं आकर्षण होतं. आता ही लढाई कंस कृष्णाची सुद्धा होती, गणनाट्यात सुद्धा होती असते आणि वगनाट्यात सुद्धा असते आणि शेवटी रावणाच्यात सुद्धा असते. अशा पद्धतीनं लढाईचं आकर्षण समाजाला अतिशय मृदुंगाच्या तालावर ते डोलत असतात. मृदुंग हा त्यांना लोकांना अतिशय आवडणारी वाद्य आहे.
चाल मग हे कशाला?
जर तुझ्या अंगात जर सामर्थ्य असेल तर जिंकून दाखव ही अमरावती.
आम्ही जवळजवळ 60 वर्ष या लोककलेत झोकून घेतलेलं आहे आणि तेव्हाची लोककला आणि आताची 60 वर्षानंतरच्या माझ्या या वयाची लोककला यात बराच बदल दिसतो. आता हा बदल का लोकांनी घडवला हे समाजाच्या आवडीनिवडीनुसार तो घडवलेला आहे. कारण पूर्वी नमनाचे खेळे म्हटले की झगा घालायचे आणि सदरा घालून, जॅकेट घालून, वर पगडी असायची, गळ्यात टाळ असायचा आणि ते नमन त्या पद्धतीचा म्हणत असत. आणि आता तर खेळामध्ये झालेला बदल हा पॅन्ट घालतात, शर्ट घालतात, वर कब्जावर घालतात आणि नमन म्हणतात. पण ती वेशभूषा आणि आजची वेशभूषा यात फार तफावत वाटते.
आणि यानंतर पूर्वी नमनाची सुरुवात करताना नामन दिवा लावून नमनाची सुरुवात होत असे. दीपप्रज्वलन करूनच लोक नमनाची सुरुवात करायचे. आणि हे दीपप्रज्वलनामध्ये आज अनेक स्तोत्र बदल होत चाललेले आहेत ते असे. त्यानंतर कंदील आणला, गॅस पेट्रोमॅक्स आणली, आता लाईट आली, आता त्यानंतर आता झगमगी लाईट आली, रंगीत लाईट आल्या. हा फार मोठा बदल होत गेलेला आहे. आणि ही नमनकला, स्वस्तातली नमनकला आज महागडी झालेली आहे. तर हा एक वेशभूषेचा फरक झाला. दुसरा फरक म्हणजे पूर्वी आतापर्यंत लोकांनी पुरुष पात्रानेच लेडीज पात्र करून कायम काम केलेलं आहे. पण आता बदल झालेला म्हणजे असा, आज लेडीजही या नमनामध्ये झोकून घेऊन काम करत आहेत. मी असं म्हणणार नाही, सगळ्यांना समान हक्क आहे, लेडीजला पण हक्क आहे, पुरुषाला पण हक्क आहे. तर त्या पद्धतीनं त्या करत आहेत. हा एक पण बदल वाटतो. पण पुरुषाने केलेला लेडीज पात्र ह्यात जो आनंद आहे ना, तो लेडीजने केलेल्या पात्रात आनंद वाटत नाही आम्हाला. दुसरा वाद्यामध्ये असा बदल आहे की मृदुंग आणि टाळ हेच वाद्य महत्त्वाचं होतं. त्यानंतर ढोलकी आली, त्यानंतर तमाशा आला, त्यानंतर बुलबुल आला, त्यानंतर कॅशिओ आला, ड्रमढोल आला, असे बासरी पूर्वीची काळ होती, ती नाहीशीच झाली आहे. या लोककलेला आज त्याच्याऐवजी झांज वापरतात उभं. अशा पद्धतीने हा वाद्यामध्ये सुद्धा बदल झाला. लोकांना हा बदल का केला? लोकांना आपली कला चालली पाहिजे, पण लोकांना काय हवं आहे यानुसार त्यांनी लोकांनी हा बदल केलेला आहे.
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, माळली वेणी केसामधी, नेसून शालो नवा परी, येते मी पोरी झोकामधी.
नमन मंडळाने वगनाट्य दोन पद्धतीने सादर केले. पहिली पद्धत काही लोकांची काल्पनिक होती आणि बहुतांश लोकांची पौराणिक होती. आता पौराणिक वगनाट्य हे समाजाला, समाजाच्या मनावर एक काहीतरी वेगळा पगडा पडावा या भावनेतून आम्ही सादर करीत असतो. उदाहरणार्थ उत्तर रामायण, भीष्मप्रतिज्ञा, नंतर जांबुवंता पराक्रम, सत्यवान सावित्री, राजा हरिश्चंद्र, वीर हनुमान असे अनेक वगनाट्य आम्ही सादर केली. पौराणिक काल्पनिक वगनाट्यही सादर केली, ते नाही असं नाही. ते उदाहरणार्थ सावत्र मुलांचा छळ, म्हणजे सावत्र आई मुलांचा छळ कसं करते हे सादरीकरण आम्ही केलं होतं. म्हणजे समाजामध्ये काय होतं आहे, काय घडतं आहे हे दाखवायचं होतं आम्हाला, म्हणून तसंही सादर केलं आम्ही. अशा पद्धतीनं पौराणिक वगनाट्य मात्र यामध्ये अनेक लढाया आल्या. या लढायामध्ये लोक मशगूल व्हायचे, लढाईतून लोकांनाच आनंद वाटायचा, टाळ्याही वाजवायचे. अशा पद्धतीनं ही वगनाट्य आम्ही सादर करीत होतो. या वगनाट्यानंतर शेवटचा हा मनोरंजकाचा भाग म्हणजे रावण. हा रावण दशमुखी रावण असतो, मुखवटा पूर्ण असतो आणि अशा पद्धतीनं या रावण ताशावर, मृदुंगावर, या वाद्यावर तो नाचवला जातो. काही लोक रावणाच्या पुढं रॉकेल फुंकूनसुद्धा दिवाबत्ती करतात आणि मनोरंजकाचा भाग म्हणून रावण तोंडानं पैसे काढणं यासाठी लोक अतिशय आनंदाने पैसे टाकत असत आणि लोक रावणाकडून काढून घेत असत, तोही त्यांना एक आनंद वाटायचा. रावण हा शेवटी रावणाची बतावणी फार महत्त्वाची असते. त्यामध्ये रावण म्हणतो, अरे मला कोणाचं
सीता.
हां. या वगनाट्यानंतर शेवटचा हा मनोरंजकाचा भाग म्हणजे रावण. हा रावण दशमुखी रावण असतो, मुखवटा पूर्ण असतो आणि अशा पद्धतीनं या रावण ताशावर, मृदुंगावर, या वाद्यावर तो नाचवला जातो. काही लोक रावणाच्या पुढं रॉकेल फुंकूनसुद्धा दिवाबत्ती करतात आणि मनोरंजकाचा भाग म्हणून रावण तोंडानं पैसे काढणं यासाठी लोक अतिशय आनंदाने पैसे टाकत असत आणि लोक रावणाकडून काढून घेत असत, तोही त्यांना एक आनंद वाटायचा. रावण हा शेवटी रावणाची बतावणी फार महत्त्वाची असते. रावण म्हटलं की रावणाची बतावणी महत्त्वाची आहे. रावण म्हणतो, अरे जनका, सीतेच्या लग्न स्वयंवराची पत्रिका मला का नसावी रे? तेव्हा जनक राजा म्हणतो, अहो महाराज, तुमची पत्रिका मी वायुदेवाजवळ पाठवून दिली आहे. मग वायुदेव आपल्या घरी काय करत असतो? वायुदेव आपल्या घरी म्हणतो कचरा काढीत असतो. वायुदेव आपल्या घरी कचरा काढीत असतो. तर अरे जनका महामूर्खा, मला पत्रिका का नसावी रे? त्यामुळे तुमची पत्रिका मी परती पायाने फिरलो आणि समुद्रात विडा सोडला आणि तुमची पत्रिका सोडून दिली. आणि शेवटी मग ह्याचा रावणा राग येतो. रावण अतिशय वेगात लोक नाचवत असतात आणि नाचवल्यानंतर ताशावर मृदुंगावर नाचवताना त्याच्या अंगातच रावण भरतो आणि तो अंगात रावण उतरावा म्हणून पूर्व पारंपरिक कलेनुसार त्यांच्या म्हणण्यानुसार रावणावरून नारळ ओवाळला जातो आणि रावणाची सांगता होते आणि शेवटी आरती म्हणून खेळांची समाप्ती होते.
महाराज, महाराज, हे नगर जनकाचे आहे.
हे नगर कोणाचे आहे? जनकाच्या नगरामध्ये काय काय?
जनकाच्या नगरामध्ये जनकाने मंडप कापडला, सीतेचा सैवार मांडला, धनुष्यबाण पणा लावलाय. धनुष्यबाणाला गुण लावून आकाश गमना फेकील, त्याला सीता अर्पण करणार आहे.
शाबास!
नमस्कार, मी प्रसाद संतोष सनगरे, श्री वाघजाई नवतरुण नमन मंडळ झरेवाडी रत्नागिरी याचा मी कलाकार आहे. मी स्त्री पात्रेचा रोल करतो.
नमस्कार, माझे नाव सुभाष विश्राम गोताड, वाघजाई नवतरुण मंडळ झरेवाडी रत्नागिरी यांचा मी कलाकार आहे.
नमन ही लोककला अशी आहे, वाडीचे एकीकरण ठेवण्यासाठी नमन लोककला आहे. यामुळं लोक एकत्र बसतात, एकत्र उठतात, कुठे जायचं आहे, कुठं नमन आहे, हा विचारविनिमय होतो आणि त्यांचं एकमेकाबद्दल प्रेम वाढतं. तर आम्ही नमन लोककला सादर करताना हा पूर्ण तालुका, कुठलं गाव आमचं शिल्लक राहिलं नाही, या प्रत्येक गावामध्ये आमचं नमन झालेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात म्हटलं तर राजापूरपासून अगदी दापोलीपर्यंत आम्ही नमनं केलेली आहेत. त्याचबरोबर आमचे अनेक नमन असे आहेत की आम्ही त्याच्यावर विचार करून लोकांना काय पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही नमनं केलेली आहेत. आणि आमचे अनेक नमनं ही तिकिटावरही झालेली आहेत. हायस्कूलच्या मदतीसाठी म्हणा, गुहागरमध्ये म्हणा, इकडे तिकिटावर सुद्धा लोकांनी नमनं आमची लावलेली आहेत. मुंबईलाही आमचं तिकिटावर नमन झालेलं आहे आणि घाटावरही आमची नमनं अनेक झालेली आहेत. त्याचप्रमाणे सिंधुदुर्गातही आमचं नमन झालेलं आहे. म्हणजे आम्ही जवळजवळ हा संपूर्ण भाग, हा परिसर आम्ही फिरलेलो आहोत आणि तेव्हा लोककलेबद्दल आमच्या आवडही होती लोकांना. अशा पद्धतीनं आम्ही सादरीकरण करून आम्ही तसं आम्हाला मानाचं स्थान मिळवून घेतलेलं होतं. आणि याबाबत आम्हाला महाराष्ट्र शासनानं आम्हाला या नमन लोककला, पारंपरिक लोककला जोपासत असल्याबद्दल आम्हाला हा पुरस्कारही दिला.
पृथ्वीराज चव्हाण, तेव्हाचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या शुभहस्ते आम्हाला हा पुरस्कार मिळालेला आहे. आता नमनाची सुरुवात झाली की आपल्याला आता सादरीकरण काय करायचं आहे, वगनाट्य करायचं आहे, त्यावेळेला पात्र निवड करणं ह्या महत्त्वाचा विषय आहे. आता सगळीच पात्र त्या काळामध्ये आमची शिकलेली नव्हती, ती अशिक्षित होती. पण मला आश्चर्य वाटतं या अशिक्षित पात्रांनी इतकं सुंदरपैकी सादरीकरण काम केलेलं, आपलं काम केलेलं आहे, हे बघून मी आजही हबकतो. कारण आम्ही शिकलेले लोक असूनसुद्धा आम्हाला या गोष्टी काही जमत नाहीत, तेवढं ते ॲक्टिव्हपणे करत होते. तर ही निवड करताना हे पात्र कोणाला शोभेल, तरुण पात्र कोणाला शोभेल, लेडीज पात्र कोणाला शोभेल, लहान मुलं पात्र कोणाला शोभेल, असे आम्ही निवड करत होतो. आणि त्यामुळे वाडीची सगळी मुलं आम्ही एकत्र बसत होतो आणि ही निवड करून प्रॅक्टिस करत होतो. आणि प्रॅक्टिस करताना जी शिकलेली होती त्यांना आम्ही लिहून देत होतो, तेवढं पाठ कर. पण बिगर शिकलेली माणसं हे मात्र त्यांना सांगायचं, तेवढंच लक्षात ठेवून ते म्हणत असत. हे यातलं वैशिष्ट्य आहे. पूर्वी जेव्हा आम्ही नमन करत होतो तेव्हा सुपाऱ्या काही जास्त नसायची, मोठी सुपारी मोठी जास्त नसायची, ती जमतेम जमतेम त्यांना लोकांना जमेल तेवढीच आम्हाला द्यायचे. आम्ही पण तेवढीच घेऊन आम्ही पायी प्रवास करायचे. पायी प्रवास करून अनेक गावांनी आम्ही नमन सादरीकरण केलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो बदल होत गेला, म्हणजे अनेक कपडे हे ते ड्रेस आणणं हे आणणे, हा जो लाखा लाखाने दीड दीड लाखांचा प्रश्न उभा नमनाला जो उभा राहिला तेव्हा लोक मग सुपाऱ्या पण तशा सांगायला लागले. आणि मग लहान मुलं असल्यामुळे ते नमनात असल्यामुळे आता त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळल्यामुळे ते यायला तयार नव्हती. म्हणून मग ते म्हणायचे आम्हाला ट्रकान न्याल तर आम्ही येतो. मग आम्ही ट्रकान जाऊ लागलो. आणि मग ट्रकाचा प्रवास आम्हाला तसा बरा वाटला, पण सुपारी महागडी झाली, लोकांना ती परवडणारी न झाली. अशा पद्धतीने हा महाग प्रवास झाला आणि नमनही महाग झाले. या लाल मातीमध्ये ही जन्मलेली कला हिला आम्ही विसरलो नाही, या मातीलाही विसरलो नाही. आम्ही नमन सादर करताना, आम्ही नमन सादर करतो तेव्हा आम्हाला स्टेज पाहिजे असं मुळीच नाही. आम्ही असणाऱ्या मातीत आम्ही खेळ करत असतो. कारण आम्ही मला फक्त पडद्याची उंची लांबी रुंदी समजली बसली एवढाच आम्हाला मंडप साधारण झाला बस झाला. आम्हाला स्टेज बीज काय नको, तुम्ही त्या खर्चात पडू नका, हे आम्ही सरळ लोकांना सांगून टाकतो. आणि अतिशय प्रेमानं आम्ही या लोककलेत झोकून घेतल्यामुळे मातीत आम्ही आनंदाने नाचतो. आज नमन ही कला जोपासणं गरजेचे आहे. हे नमन असं आहे की लोकांना पैसा देऊन जाते, कलाकारांना पैसा मिळतो. आम्हीसुद्धा इतके नमन करत असताना मिळणारे पैसे हे जे कलाकार पात्र होते त्या पात्रांनाच आम्ही देत होतो, त्यांनाच आम्ही वाटप केलं. त्यामुळे त्या हौशीने एका ठिकाणी राहिले. ही एक संघटना बांधिलकी झाली. पण यापेक्षा या सर्व नमन कलाकारांनी आपली कला जोपासली आणि जर आपल्याला व्यावसायिकता आणायची असेल तर आपण त्या कलेत त्यांनी झोकून घेऊन ती अतिशय आनंदानं लोकांना साजरी केली पाहिजे, एकोपा वाढवला पाहिजे आणि संघटन वाढवून या कलेमध्ये कसा आपल्याला पैसा मिळवता येईल इकडं आपण वळलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. पण नमन हे सादरीकरण ही लोककला वेगळीच आहे. लोककलेवर अनेक लोक प्रेम करतात, कोणी प्रेम नाही केलं असं नाही, सगळेच लोक लोककलेवर प्रेम करत असतात. मग लोक जर आपल्या लोककलेवर प्रेम करतायत तर आपण का विसरून जाऊ, हे प्रत्येकानं आपल्या लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण यात झोकून राहिलं पाहिजे असं मला वाटतं. संस्कृती फाउंडेशन लांजा रत्नागिरी आयोजित नवरत्न उत्सवात तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं याबद्दल मी तुमचा सर्वांचा आभारी आहे. आणि माझे तोडके मोडके विचार, मला माझा असणारा अनुभव हा तुमच्यासमोर मी सादरीकरण केलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी चंद्रकांत शांताराम गुरव, मुक्काम पोस्ट देवदे गुरववाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. मी श्री नवलादेवी नमन मंडळ देवदे गुरववाडी या नमनातील लोककलाकार असून आज कित्येक वर्षे आम्ही नमन कला ही जोपासत आहोत. आमचे कार्यक्रमसुद्धा बाहेर मुंबई ठिकाणी झालेले आहेत आणि या लॉकडाऊन काळामध्ये हा कार्यक्रम, ही लोककला परंपरा आम्ही जोपासत असताना लॉकडाऊनमुळे आमचा कार्यक्रम बंद आहे आणि आज आमच्यापर्यंत संस्कृती फाउंडेशन लांजा यांनी आम्हाला या माध्यमातून बोलायची संधी दिली, जेणेकरून ही कला आमची पुढे अशीच अविरत चालू राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून अशीच या कलेला प्रोत्साहन मिळावं ही नम्राची विनंती.
हे बघा, सर्वांना एक सूचना देतोय. जी आता आपली रिहर्सल झाली त्या रिहर्सलमध्ये जी गाणी गायली गेली, जे वाद्य राहिलं, जे जे आपल्याला तुम्हाला सांगितलेले जे जे ड्रेसिंग आहे ते ते ड्रेसिंग त्या त्या ठिकाणी आपल्याला वापरायचे. गावचं नमन असू दे, बाहेर सुपारीला आपण जर गेलो तरी तिथेही असू दे, जिथे जिथे जाऊ तिथे तिथे आपल्याला तेच ड्रेसिंग हवी, तेच गाणी हवीत आणि तेच वाद्य हवं. त्याची सगळ्यांनी सूचना घ्या, कधीही त्या गोष्टीत मागे पुढे करू नका.
नाही पडणार.
ठीक आहे,
ठीक आहे, ओके.
वाघजाई.
तुमची माझी संस्कृती, संस्कृती, संस्कृती.